महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या अनुषंगानं राज्य सरकारच्या वतीनं काही निवेदनं येण्यास सुरुवात झालेली आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकतंच विधान केलेलं आहे क कर्जमाफीच्या अनुषंगानं आणि कोल्हापूर जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांनी देखील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ज्या बैठक होती त्या बैठकीच्या अनुषंगानं महत्त्वाचं विधान केलेलं आहे की दोन हजार सव्वीसपर्यंत जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांनी टप्प्याटप्प्याने बँकेच्या स्कीमचा फायदा घेऊन कर्ज भ भरावं. दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते अशा प्रकारचा प्राथमिक अंदाज आहे. शेतकऱ्याला कर्जमाफी महाराष्ट्रामध्ये मिळणार अशा प्रकारचं बातमी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं समोर आलेली होती, कारण महाविकास आघाडीच्या विरोधी पक्षाच्या प्रचारामध्ये कर्जमाफीचा मुद्दा असल्यामुळं सत्ताधाऱ्यांनी देखील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये कर्जमाफी निश्चित देणार आहोत असं म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आणि दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील वेळोवेळी सरकार कर्जमाफी देणार आहे, योग्य वेळी देईल अशा प्रकारचं विधान यापूर्वी केलेलं आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी देखील या विषयाच्या अनुषंगानं विधान केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी देण्याची तयारी सरकारनं केलेली आहे आणि त्याचा फायदा नि शेतकऱ्याला निश्चित मिळणार आहे. मित्रांनो, मित्र या संघटनेचे प्रमुख प्रवीण परदेशी यांना राज्य सरकारनं या कर्जमाफीच्या अनुषंगानं अभ्यास करण्यासाठी अभ्यास गटाची स्थापना करून त्यांना प्रमुख केलेला आहे. निश्चितच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, परंतु ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्याला कशा प्रकारची मिळणार आहे, कुठपर्यंत मिळणार आहे, कुठपर्यंत या शब्दाला एक आत्ता जी माहिती उपलब्ध आहे त्याच्यानुसार दोन हजार पंचवीसपर्यंत जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी मिळू शकते असं असं म खात्रीलायक परंतु अनधिकृत समजलेलं वृत्त आहे. आणि किती क प्रमाणामध्ये ती कर्जमाफी मिळेल आणि त्याच्यासाठी काही अटी असतील का, तर ही जे प्रवीण परदेशीची समिती नेमलेली आहे ती निर्णय या संदर्भात घेण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये शेतकरी संघटना असतील, प्रहार संघटना असेल, यांचं देखील मत काही विधानं मध्यंतरी झालेली आहेत, त्याचीही दखल सरकारनं घेतलेली आहे. परंतु आजच्या घडीला सांगण्यासारखं एवढंच आहे की शेतकऱ्याला कर्जमाफी महाराष्ट्रामध्ये नक्की मिळणार आहे. माझ्या माहितीनं एप्रिल महिन्यापर्यंत, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा प्रवीण परदेशीचा अहवाल सरकारपुढे येणार आहे, शिफारस कर्जमाफीची. आणि जून महिन्यामध्ये कर्जमाफीची घोषणा होऊ शकते आणि दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना जून महिन्यामध्ये थक कर्जमाफी मिळू शकते. ही आजची आत्ताची अपडेट आहे. नमस्कार.